आज आपण बनवणार आहोत खूपच युनिक आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी, नाश्त्यासाठी रोजचाच प्रश्न असतो काय बनवायचे, बरोबर आहे ना? रोज तेच ते खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळात तयार होणारी आणि चवीला एकदम अप्रतिम अशी आहे आणि हेल्दी पण आहे. चटपटीत असे किवीच्या चटणीसोबत आणि सॉससोबत ही अप्रतिम लागते. चला तर मग आता आपण ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे, जो आपण उपमा वगैरे बनवतो ना शिरा, तोच. त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नका घेऊ, नॉर्मल असेल तर चालते. आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण व्यवस्थित ते मिश्रण एकत्र करून घेऊया. गोळे नाही ठेवायचे त्यामध्ये, व्यवस्थित फिरवून घेऊ. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण करायचं नाही. व्यवस्थित अगोदर फिरवून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिट बाजूला काढून ठेवू, कारण ते व्यवस्थित भिजलं ना का उत्तप्पा छान तयार होतो. त्यासाठी मी उत्तप्पा बनवण्यासाठी घेतलेले आहे एक कांदा, अर्धी सिमला मिरची मोठी होती म्हणून मी अर्धी घेतलेली आहे, एक गाजर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते आता आपण बारीक करून घेऊया. तुमच्याकडे लहान मुलं जर असतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. छोट्या मुलांसाठी नाश्त्यासाठी म्हणजे स्कूलमध्ये त्यांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण खूप मस्त आहे ही रेसिपी, मुलांना खूप आवडेल. आता आपण हे बारीक करून घेऊया. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी नाही टाकलेली, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण यामध्ये ॲड करा. बारीक करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता असं याप्रमाणे. आणि आता आपण त्या मिश्रणामध्ये एकत्र करून घेऊया. ते भिजल्यामुळे आता थोडं घट्ट झालेलं आहे, थोडंसं पाणी टाकू आपण आणि थोडं पातळ करून घेऊ. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त पण घट्ट करायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे मिश्रण आपल्याला. पातळ जर केलं तर उत्तप्पे तुटून जातात आणि घट्ट जर केलं ना तर ते खायला व्यवस्थित लागत नाहीत. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी चवीप्रमाणे आणि फिरवून घेऊया.
हे बघा, अशाप्रमाणे तयार करायचं आहे पीठ. बघू शकता तुम्ही, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा. मी अगोदर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्याला पुसून घ्यायचं आपण आणि त्यानंतर थोडंसं पाण्याचं म्हणजे हपका मारून परत एकदा क्लीन करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. त्याच्यावरती जे आपण उत्तप्पे करणार आहोत ना ते चिपकत नाहीत. हे बघा, बघितलं तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता ते आपण तव्यावर ओतून घेऊया. छोटं मोठं तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणजे ज्याप्रमाणे आवडेल तेवढं बनवा. मी अगदी मोठे पण नाही बनवलेले आणि जास्त छोटे पण बनवलेले नाहीत, मीडियम साईजचे केलेले आहेत. गॅस फुल नका करू, नंतर थोडा सिम म्हणजे मीडियम ठेवा, मीडियम किंवा सिम ठेवला तरी चालेल. त्यावर आता आपण मी पनीर घेतलेला आहे किसून, ते टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त काही हरकत नाही, चालेल. आता आपण त्यावर झाकण ठेवून ते वाफवायला ठेवू आणि आता तोपर्यंत आपण किवीची चटणी बनवून घेऊया. एक किवी घेतलेला आहे मी, पिकलेला घ्या, जास्त कच्चा म्हणजे हिरवा नका घेऊ. त्यावरची साल काढून घेऊ आपण, स्वच्छ धुवून कट करून घेऊया. ही चटणी फार अप्रतिम लागते, मस्त चटपटीत आंबट खूप सुंदर लागते. डोस्याबरोबर तुम्हाला जर अशीच तोंडी लावायची असेल तरीही चालते, हरकत नाही. आणि उत्तप्प्यासोबत मस्त लागते. 2 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत मी त्यामध्ये आणि 2 हिरव्या मिरच्या. लहान मुलांसाठी करायचं असेल तर एक टाकली तरी चालेल किंवा नाही टाकली तरी चालेल. थोडीशी मिरी पावडर टाका तुम्ही जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची नसेल तर. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि काळं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघा किती छान झालेली आहे चटणी आपली. आता आपण उत्तप्पा तयार झालेला आहे का ते पाहूया. बघा किती मस्त तयार झालेला आहे आणि अजिबात चिपकत नाही. पलटून घेऊया आणि खालच्या बाजूने पण आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
हे बघा, काढून घेऊन आपण परत एक असाच तयार करून घेऊया. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. खूपच टेस्टी आणि हटके असा उत्तप्पा आहे. किवी चटणीसह नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा उत्तप्प्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.